नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी नवीन recipe म्हणजे उरलेल्या चपातीपासून कोथिंबीर वडी अगदी कुरकुरीत आणि अगदी खरपूस चवीची अशी बनवणार आहोत. आणि ही recipe तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि ही अगदी दह्याबरोबर तर अगदी एकच नंबर लागते. आज आपण शिळ्या चपातीची कोथिंबीर वडी बनवूया. त्याच्यासाठी पहा, इथे मी एक जुडी कोथिंबीर अशी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. तर ही मी फक्त पानं पानं घेतलेली नाही, देठासहित कापून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहा, इथे मी मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा, ते आपल्या आवडीवर घ्यायचं. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा अशी आमचूर पावडर घेतलेली आहे. याच्या जागी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता किंवा आंबट नको असेल स्किपही करू शकता. आणि इथे आलं, लसूण आणि एक चमचा जिरे असं मी कुटून घेतलेलं आहे. 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे तांदूळाचं पीठ आणि एक ही वाटी असं बेसन घेतलेलं आहे. तर सुरुवातीला पहा, इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला सगळी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि हे सगळं आता असं मसाले आधी मिक्स करून घ्यायचे. आणि हे चांगलं मिक्स केलेलं आहे. तर याच्यात आपल्याला तांदूळाचं पीठ सगळं घालायचं आणि बेसनचं पीठ मात्र आपल्याला सगळं वापरायचं नाही, आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं. आणि आता सुरुवातीला आपण हे अर्ध बेसनचं पीठ घालूया आणि याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाणी अगदी थोडं थोडं घालून मिक्स करायचं. तर याच्यात आणखी थोडंसं आपण बेसनचं पीठ घालूया. आणि हे पहा, अशा प्रकारे मी पीठ तयार केलेलं आहे. एक वाटी बेसन पूर्ण घातलेलं आहे याच्यात. आणि हे पहा, एकदम घट्ट पण नाही करायचं आणि एकदम पातळ पण नाही करायचं, असं आपल्याला पीठ असं तयार करायचं. आणि आता आपण ह्या सकाळच्या शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत पहा 2, तर याला आपण कोथिंबीर वडीचं आपण मिश्रण तयार केलेलं लावून घेऊया. आणि ह्या चमच्याला जर मिश्रण असं चिटकायला लागलं तर थोडासा चमचा असा पाण्यात बुडायचा, नाहीतर मग हाताने लावलं तरीही चालते. आणि हे पहा, सगळं मिश्रण असं लावून घेतलेलं आहे. तर असं आपल्याला याचा रोल वळायचा. अगदी मस्त होतात या वड्या. हे पहा, असं रोल अगदी सुटत पण नाही आणि काय नाही, अगदी मस्त होतो. आणि हे रोल कापायला कसं आपल्याला चांगली अशी आणीदार सुरी घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे आता हे आपण कापून घेऊया.
तर हे पहा, सगळे रोल आपले असे कापून झालेले आहेत. हे पहा, हे थोडं थोडं जर सारण बाहेर आलं तर असे दाबून घ्यायचे थोडे थोडे, तेलात मात्र ते सुटत नाहीत. तर हे पहा, सगळे रोल मी असे कापून हातानं व्यवस्थित असे करून घ्यायचे, थोडे थोडे दाबून, कारण कच्चं पीठ आपण कापल्यामुळं ते जरा असे थोडेसे सुटल्यासारखे होतात, पण अगदी मस्त होतात. तर आता आपण याला तळून घेऊया. आता तेल चांगलं तापलेलं आहे, तर आपण हे तळून घेऊया. आणि हे आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे, जास्त कडक तेलात घालायचे नाही, नाहीतर मग लगेच असे जास्त कुरकुरीत होतात. एका अंगानं चांगले तळले की आपण असे पलटून घ्यायचे. गॅस आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचा आणि आलटून पलटून असे मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे. तर हे पहा, मस्त आपल्या अशा कोथिंबीर वड्या तळलेल्या आहेत, अगदी मस्त अशा होतात हे पहा. आणि रंगही छान आलेला आहे. आणि हे तुम्हाला आत्ता जरी थोडेसे तेलकट वाटत असल्या तरी त्या एकदम अशा बिना तेलाच्या होतात, कारण तेलकट अजिबात होत नाहीत. तर हे पहा, अगदी आपण तळून घेतलेले आहेत, तर अगदी अशा कुरकुरीत होतात मात्र. तर आता आपण दुसऱ्या तळूया. आता पहिल्या जशा तळल्या तशा आपण ह्याही तळून घेऊया. आणि आता मी सगळ्या अशा कोथिंबीर वडे ह्या तळून घेते. खाण्यासाठी तयार आहेत आपली शिळ्या चपातीमधील कोथिंबीर वडी. आजची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.